आपण जर आपल्या पिकाची 2 ते 3 स्टेपमध्ये जर शेंडे खुडणी केली तर आपल्या ज्या तुरीचं जे उत्पादन आहे हे साधारण 30 ते 40% वाढतं. तर ती शेंडी खुडणी कशी करायची, काय करायची, किती दिवसांनी करायची, त्यासाठी कोणते साहित्य वगैरे वापरायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी आहे आपल्या चॅनलचा लाडका होस्ट योगेश्वर बोंद्रे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, जर आपल्याला तुरीचं उत्पादन वाढवायचं असेल तर त्याची शेंडी खुडणी करणं गरजेचं असतं. हे तुम्ही 2 स्टेपमध्ये करू शकता किंवा 3 स्टेपमध्ये करू शकता. तुम्ही 2 केलं तर चांगलं, 3 नाही 3 करणं आलं तर 2 तुम्ही कमीत कमी तुम्हाला करायचीच आहे. तर तुम्ही 2 ते 3 शेंडी खुडणी केली तर तुमच्या उत्पन्नामध्ये 30% पासून 40% उत्पन्नामध्ये वाढ होती. तुमचं जे काय होतं माहिती का, आपण जेव्हा जे तुरीचे शेंडे खुडत नाही त्याची नुसती शाकीय वाढ होती, त्याच्या फळफांद्या वगैरे फुटत नाही. जर आपण त्याची जर व्यवस्थित शेंडे खुडणी केली तर फळफांद्या या जास्त वाढतात आणि त्या फळफांद्यामुळे आपलं उत्पन्न हे जास्त वाढत असतं. तर आपल्याला जी पहिली खुडणी करायची ती साधारण आपली सोयाबीन, आपली जी तुरीचं जे पीक आहे ते साधारणतः 30 ते 40 दिवसाचं झालं तर त्या दरम्यान आपल्याला आपली पहिली खुडणी करायची आहे. म्हणजे आपण सोयाबीन पेरल्यानंतर 30 ते 40 दिवस हे जे 10 दिवस येतात या 10 दिवसामध्ये तुम्ही आपली जी तुरीची पहिली खुडणी ती फायनल करायची आहे. आणि आपली जी दुसरी खुडणी ही साधारणतः 60-65 किंवा 60 ते 70 दिवस किंवा 60 ते 75 दिवस याच्या दरम्यान आपल्याला ती दुसरी खुडणी करायची आहे. याच्यानंतर आपण जे आजचा व्हिडिओ आहे हा पहिल्या खुडणीवर आधारित असणार आहे. तुम्हाला जर ते तिन्ही जे व्हिडिओची लिंक मी नंतर आल्यावर ह्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. आणि तुम्हाला जे व्हिडिओ बघायचे असेल, हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल आणि अजून तो पिरियड आला नसेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑल करून घ्या. म्हणजे मी जे जेव्हा दुसरी खुडणी किंवा तिसरी खुडणीचे जो व्हिडिओ येईल त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल फोनवर मिळत राहील. तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन ऑल करून घ्या. तर
आता काय करायचं आहे, हे बघा इथं प्रत्येक पानामध्ये ना इथे फुटवा आलेला आहे, म्हणजे एक फांदी आलेली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, जर आपण याचा शेंडा जर खुडला नाही तर ही जी फांदीची जी ग्रोथ आहे ही एकदम स्लो होते. जर आपण याचा जर जो हा शेंडा आहे, हा शेंडा इथून तुम्ही हा जो शेंडा आहे हा इथूनही खुडू शकता किंवा इथूनही खुडू शकता. जर तुम्ही हा जर शेंडा खोडला तर हिची जी ग्रोथ आहे ह्या फळफांदीची किंवा हिच्या फांदीची जी ग्रोथ आहे ही एकदम जास्त होते आणि जास्त प्रमाणात आपल्या फळफांद्या वाढतात.
चांगली करायची असेल तर आपल्याला ह्या शेंडा खुडणं गरजेचं आहे. तर हा शेंडा तुम्ही असा हातानं मजुराच्या सहाय्याने खुडू शकता किंवा ॲग्री पॉवरची जी मशीन आहे ती तुम्ही मशीनद्वारे खुडू शकता. ती आपली बॅटरी पंपावर चालते आणि तुम्ही ती मशीन घरच्या घरी सुद्धा बनवू शकता. ती मशीन कशी बनवायची त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही ती मशीन आणून ती खुडणी वगैरे करू शकता.
मला तुरीची ही जी पहिली शेंडे खुडणी करायची आहे हे आपलं तुरीचं 40 दिवसाची झाल्यावर करायची आहे. हे आपलं पीक तुरीचं 30 ते 40 दिवस झाल्यावर आपल्याला पहिली खुडणी करून घ्यायची आहे. आपली पहिली खुडणी झाल्यावर आपल्याला ती दुसरी खुडणी करायची आहे. त्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर बघायला मिळेल. तर तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे मी ते तुरीची दुसरी खुडणी आणि तिसरी खुडणीचा व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल फोनवर मिळेल.
अशा पद्धतीने जर तुम्ही पूर्ण शेंडी खुडणी केली तर तुमचे जे उत्पादन आहे ते 30 ते 40% वाढणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला जी पहिली खुडणी ती फायनल करायची आहे आणि जी आपली दुसरी खुडणी करायची त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच आपल्या चॅनलवर येईल. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑल करून घ्या, म्हणजे मी तो व्हिडिओ आल्याबरोबर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईल फोनवर मिळेल. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपलं Bondre Agri Tech हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.